दारू पिणाऱ्यांसाठी काहीतरी वेगळी व्यवस्था केली पाहिजे, कारण की ते काय ऐकायचे नाहीत. तर त्यांच्यासाठी <laughs> दुसरं एक पार्क बनवायला पाहिजे.
एक पार्क बनवायला
<laughs> जे जे अशा वृत्तीची माणसं आहेत ना, त्यांना एक कळलं पाहिजे की कचरा आपण करतो ते सफाई करतायत. तर वेगवेगळ्या ठिकाणचे सार्वजनिक ठिकाणी जरी आपण स्वच्छ केले तिथं कमी प्रमाणात रिपीट कचरा होईल, पण इथे आहे ना हा रेग्युलरली होणारच. सुप्रभात मित्रांनो, माझं नाव निखिल पवार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या ह्या My Clean Konkan या मोहिमेमध्ये. आज आलो आहे नारायण तलावमध्ये आणि आजची व्हिडिओ आहे ना पूर्ण बघा, कारण की चिपळूणातले आजचे आहेत ना काही असे लोकेशन आहेत जिथे आम्ही जरी रेग्युलरली साफ केलं ना तरी तिथे घाण होऊ शकते, म्हणून ते आपण काय त्याच्यावर पर्याय काढायचा ते डिस्कस करू, किंवा तुम्हीसुद्धा कमेंट करा. ते मी व्हिडिओच्या शेवटी आहे ना ते ठिकाणं दाखवीन तुम्हाला की इथे कितीही स्वच्छ केलं तरी घाण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्याच्यावर काहीतरी पर्याय काढला पाहिजे. ते आम्ही आता थोडा वेळ डिस्कस करू आणि ते सुद्धा व्हिडिओ दाखवू. चला आता सध्या नारायण तलावाच्या आजूबाजूचा परिसर आहे ना तो स्वच्छ करायचा प्रयत्न करूया. ती एक कुठली तरी एक्सेल असेल. पण आता ही बघा ही वाट आहे, पण ह्या वाटेत असंच आपण रेग्युलर चालताना काही दिसत नाही, पण हे बघा आतमध्ये किती बारीक बारीक कचरा येतो. हा बघा तसंच इथं आहे, हे सगळा प्लास्टिक कचरा आहे. असं लांबनं बघताना वाटतो आहे रोड स्वच्छ आहे एकदम, पण ह्या असंच
ॲक्च्युली याच्यामध्ये जर तुम्ही बघितलात ना तर हा कागद आहे, पण याच्या बाहेर जे लॅमिनेशन आहे कुठल्या पण याचं ते प्लॅस्टिकचं आहे, त्याच्यामुळे हा कागद विघटन व्हायला बरेच वर्ष लागते, हे कारण आहे मुख्य.
हां प्लास्टिकचं आहे, बरेच वर्ष जातात. आणि इकडे सुद्धा काम चालू आहे. आज आपल्यासोबत नवीन वाढलेला मेंबर आहे भावेश, आणि बाकीचे आपले रेग्युलर मेंबर्स आहेतच. आणि समोर दिसतंय ना ते नारायण तलाव. मित्रांनो हे बघा ही वाट आहे, वाटेवरचं cleaning तर सुरू आहे, बऱ्यापैकी झालं आहे. आतमध्ये एक राऊंड मारतोय, आतमध्ये बऱ्यापैकी स्वच्छ असतं, पण रोजच्या रोज इथे लोक वॉकला येतात, काही कॉलेजची मुलं वगैरे सुद्धा येतात, त्यामुळे थोड्याफार प्रमाणात घाण असू शकते, त्यामुळे एक राऊंड मारून घेऊया. आपण म्हणत होतो स्वच्छ आहे, पण आतमध्ये पण बराच आहे <laughs> जो झाडीत पटकन दिसत नाही हिरव्यागार झाडींमुळे.
अरे भरपूर आहे, भरपूर आहे.
आणि हे बघा इथं आपण चालतोय ना, इथेच बघा हा एक प्लास्टिक, हा बघा इथे आहे, हा बघा बारीक बारीक <laughs> बारीक बारीक बराच आहे, बराच.
अशी शिवनदी शिवनदीमध्ये टाकतो तसा कचरा नाही टाकलाय.
<laughs> स्वच्छता मोहीम सुरू आहे. गोंधळकर काका आत्ताच जॉईन झालेत आपल्याला. गंमत दाखवतो, हे बघा किती हिरवागार दिसतंय ना, पण त्याच्या आतमध्ये बघा, हे बघा बॉटल्स. आता बऱ्यापैकी तरी साफ केलंय. इथं बराच प्लास्टिकचा कचरा आहे. हा बघा, हा बघा, दिसला काय? असे बारीक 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 आहेत ना तुकडे बरेच आहेत. हे जास्त करून आहेत ना वेफर्सचे तुकडे आम्हाला गावत आहेत. वेफर्स, गुटखा आणि सिगरेटचे पाकिट आज गावत आहेत. इथे रात्रीचे बहुतेक सिगरेट्स, दारू वगैरे पिणारे लोक येत असतील आणि वेफर्स खाणारी ही कॉलेजची मुलं आहेत सकाळची 100%. तर इथे डस्टबिन बॅगची व्यवस्था सुद्धा लवकरात लवकर करायला पाहिजे.
अरे डस्टबिन बॅग ठेवलेली गायब केलं, मोठी ठेवली.
<laughs> जोशी काका सांगतात ते इथेच राहतात मागे. डस्टबिन इथे होतं पण डस्टबिनच गायब केला नाही. वा. काय ना काम चालू आहे, त्यामुळे सिमेंटच्या आणि इतर बॅगा वगैरे आहेत ना त्यासुद्धा आहेत. पण एक कॉन्ट्रॅक्टरना विनंती आहे की त्यांनी त्या बॅगांचा आहे ना, समजा आज आपण 10 बॅगा सिमेंटच्या काढल्या तर त्या रिकाम्या झालेल्या बॅगासुद्धा व्यवस्थित ठेवल्या पाहिजेत. आता ह्या बॅगा आहेत ना, इथे 4-5 बॅगा आहेत आम्ही गोळा केल्या, ह्या अक्षरशः झाडीत आतमध्ये होत्या, ह्या इथल्या काम केलेल्याच आहेत. आणि हे बघा अजून कशा गेल्यात खाली, दाखव रे भावेश काढी. हे बघा, ह्या कोणी बाहेरच्याने आणून टाकलेल्या नाही आहेत. इथे जे काम चालू आहे त्या कॉन्ट्रॅक्टर्सचं त्याच मातीत गेल्यात. आता काय बोलायचं याच्यावर. आणि मित्रांनो इथे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, त्यांचे कारागीर आहेत ना, त्यांनासुद्धा विनंती आहे की हे बघा, आता सध्या तर आम्ही विनंतीच करू शकतो. हे बघा ते काय खायला प्यायला सगळ्या गोष्टी आणतायत. हे बघा सिमेंटची गोणी, अगदी मसाल्यांच्या पाकिटापासून सगळं इथेच आहे. हे ते सुद्धा इथेच टाकतायत, कारण की इथे मला तरी कुठे डस्टबिन दिसत नाही आहे. एवढं मोठं नारायण तलाव आहे, रोज शेकडो लोक इथं चालायला येतात, पण एक डस्टबिन नाही इथे. आणि हे बघा एंट्रन्स फक्त आज आपला कंप्लीट झाला आहे. इथनं एवढा जवळजवळ फक्त 10 ते 20 फुटाचा एरिया, 15-20 बॅगा तिथं भरल्यात आपल्या. आणि आता हे जे नारायण तलाव आहे, सुंदर असं नारायण तलाव, आतमध्ये मगरी वगैरे आहेतच. याच्या बाजूचा जो ही दगडी रचलेली आहेत त्याच्या आतमध्ये बराचसा कचरा आहे, तो आता एक साईडनं गोळा करू. बहुतेक आम्हाला वाटतंय नारायण तलाव कंप्लीट करायलाच 3 दिवस जातील. तर चला सुरुवात करू. काय काय भेटतं आज इथे?
बाटली
ह्याच्यात बाटल्या जास्त भेटतात. हे बघा, म्हणजे आपल्याला वरनं नारायण तलाव बघतो ना कसलं भारी आहे काय आहे. आणि हे बघा इथे ते बघा हिरव्या कलरची पिशवी आहे, बाटल्या जास्त काढतायत. हे बघा इथे काय दारू प्यायलेल्या नंतरचे ग्लास. हे बघा, दारू पिणाऱ्यांसाठी काहीतरी वेगळी व्यवस्था केली पाहिजे, कारण की ते काय ऐकायचे नाहीत. तर त्यांच्यासाठी <laughs> दुसरं एक पार्क बनवायला पाहिजे.
एक पार्क बनवायला.
<laughs> हा बघा असा कचरा बाहेर काढावा लागतोय. आणि हा दुसरा तिसरा कुठला कचरा नाही आहे. हा इथे जे काम चालू होतं ना तेव्हा सिमेंटच्या बॅग आहेत या. हा बघा तोच कचरा आतमध्ये गेलाय. बऱ्याचशा पिशव्या अजून खाली गेल्या पण असतील. आता ही वर दिसली म्हणून कोपऱ्यावर होती म्हणून काढलेली. समोरून असं खालनं स्टार्ट केलेलं आपण आणि खालच्या बाजूनं असं अर्धा पूर्ण झालं आहे, इथपर्यंत आलं. आणि कौतुक करावंसं वाटतं ते काकांचं. काका आपलं नाव कसं?
विश्वास अच्युत देवधर.
देवधर काका.
हां.
त्यांना इथे आम्ही काम करताना दिसलो. जवळजवळ 4 ते 5 बॅगा त्यांनी कलेक्ट केला. काका खूप खूप धन्यवाद तुमचे.
नाही.
मित्रांनो, तलावाच्या आजूबाजूच्या परिसराची तर स्वच्छता चालू आहे. अजून तो मागचा परिसर पूर्ण राहिला आहे. आम्हाला वाटलेलं आम्ही ते एका दिवसात कंप्लीट करू, पण तसं काय होईल असं वाटत नाही. कमीत कमी 2.5 ते 3 दिवस तरी आम्हाला लागतील हा नारायण तलाव आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर क्लीन करायला. कारण की तलाव जरी तिथला जरी होत असेल ना कचरा साफ, तरी हा बघा हा आजूबाजूचे असे छोटी छोटी गटर आहेत जे आता वापरत नाहीत, त्याच्यात बराच घाण आहे. हे बघा. तर मित्रांनो, नारायण तलाव आज आपण जवळजवळ अर्ध कंप्लीट झाला. आतली बाजू बऱ्यापैकी प्लास्टिक कचरा उचलला. इथे 20 एक बॅग आहेत. मग अशी नगरपालिकेची गाडी आली, त्याच्यातनं वरच्या 14 बॅग होत्या त्या उचलल्या गेल्या. टोटल आजचा काउंट आहे 34. आणि एक आजचा अनुभव सांगतो, एक चांगला अनुभव, एक वाईट अनुभव. चांगला अनुभव म्हणजे जे काका आले मगाशी, ते काका आले ना मगाशी, एक देवधर काका, ते स्वयंस्फूर्तीने आले, ते वॉकला आलेले इथे.
देवधर काका.
आणि जवळजवळ 4 बॅग, 4 मोठ्या बॅगा, लार्ज साईजच्या 4 बॅगा त्यांनी स्वतःहून उचलल्या.
चार बॅगा. वागता येत नसून सुद्धा.
कोणी त्यांना आग्रह केला नाही, काय नाही. आणि एक वाईट अनुभव म्हणजे ही समोरची बिल्डिंग दिसते ना, इथे चौथ्या माळ्यावर राहणारे व्यक्ती आहेत. म्हणजे त्यांना काय वाटलं, आम्ही ह्यांचे कर्मचारीच, म्युन्सिपाल्टीचे कर्मचारी, जे जे अशा वृत्तीची माणसं आहेत ना त्यांना एक कळलं पाहिजे की कचरा आपण करतो ते सफाई करतायत, तर तुम्ही त्यांनासुद्धा दोष देऊ शकत नाहीत.
म्युन्सिपाल्टी.
आणि ते जे आम्हाला कचरा उचलायला सांगत होते ना, तर त्यांच्या बिल्डिंगच्या खालचाच, त्यांनाच लाज वाटली पाहिजे की तो कचरा आपण स्वतः उचलला पाहिजे, आपल्या बिल्डिंग खालचा कचरा आपण एकत्र गोळा केला पाहिजे, ना की दुसऱ्यांनी येऊन गोळा केला पाहिजे. हे खरंच शोकांतिका आहे. आणि तर मित्रांनो, नारायण तलावाच्या इथली बऱ्यापैकी म्हणजे अर्धी सफाई झाली आहे, 34 बॅगाच कंप्लीट झाल्या. आणि आत्ता आलोय ना तो रामतीर्थ तलावाकडून महाराष्ट्र हायस्कूलकडे जाण्याच्या रोडकडे, आणि इथं आपली नवीन चौपाटी झाली आहे ती. एक विषय मागाशी व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो की एक महत्त्वाचा मुद्दा मांडायचा आहे. इथे काय होणार आहे माहिती आहे, हे बघा, इथे घाण आहे बरेच. हा जो ओढा आहे जो पावसाळ्यात चालू असतो तिथे घाण आत्ता आहे, ही जरी साफ केली तरी इथे परत होणारच आहे. कारण की बऱ्याचशा लोकांची सवय आहे गाडीवरनं आलं असं पटकन उडवून गेलो. ही फक्त ह्या एका नाल्याची परिस्थिती नाही, असे बरेचसे चिपळूण नाले आहेत. आणि शिवनदीतसुद्धा तुम्हाला माहिती असेल, गाडीवर न्यायचं पटकन टाकायचं, अशा गोष्टी इथे होणार. वेगवेगळ्या ठिकाणचे सार्वजनिक ठिकाणी जरी आपण स्वच्छ केले तिथं कमी प्रमाणात रिपीट कचरा होईल, पण इथे आहे ना हा रेग्युलरली होणारच. त्यामुळे इथे काय वेगळं नियोजन करता येईल का, कोणाला काही सुचलं ना तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ह्या रिलेटेड बहुतेक आपण चिपळूण नगरपालिकेचे CEO आहेत ना त्यांनासुद्धा भेटू, काही कल्पना त्यांना निघते का, किंवा ह्याच्यावर काही अशा पद्धतीने काही नियोजन करता येईल का जेणेकरून कमी प्रमाणात कचरा होईल. कचरा होणारच नाही असं म्हणता येणार नाही, कारण की सर्वच गोष्टी लगेच मॅनेज होत नाहीत, पण त्याच्यावर काही नियोजन करता येईल का हे आपण बघूया. तुम्हाला काय ह्याच्यावर सुचलं ना तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. CEOंची आपण भेट घेणारच आहोत लवकरच, तर बघूया कसं काय नियोजन करता येईल ते. तर आजची 9व्या दिवसाची व्हिडिओ इथेच थांबूया, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.